पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
Ladki Bahin Yojana ही नेहमीच चर्चेत असते. लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली फसवणुकीच्या अनेक घटना समोर आल्यात. अनेकांनी बनावट खाती उघडली आहेत, त्यातून ते लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतात. महिलांच्या नावाचा वापर करून देखील अनेकांनी बनावट खाती उघडली. यामधून राज्य सरकारची तब्बल एकोणीस लाख त्रेचाळीस हजार रुपयांची फसवणूक झाली असल्याचं समोर आलं आहे. याबाबत स्वतः देवेंद्र फडणवीसांनी माहिती दिली. लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली अनेकांची फसवणूक झाली आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लेखी उत्तरात मान्य केलं आहे. या योजनेअंतर्गत तब्बल एकशे चार बनावट खाती उघडण्यात आली होती. यामुळे सुमारे एकोणीस लाख त्रेचाळीस हजार रुपयांचा सरकारी निधी बनावट खात्यात जमा केला गेला. यामुळे सरकारची लाखो रुपयांची फसवणूक झाली आहे. बनावट बँक खाती उघडून त्यात लाभ घेण्यात आला. दरम्यान आता ही खाती गोठवण्यात आली आहेत. या प्रकरणी दोन गुन्हे दाखल करण्यात आल्याचंही सांगण्यात आलं. आमदार देवयानी फरांदे, सुनील प्रभू, अभिमन्यू पवार यांच्यासह अनेकांची याबाबत प्रश्न उपस्थित केले होते. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी लेखी उत्तर दिलं आहे. लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली बनावट बँक खाती तयार करून फसवणूक केली आहे. या प्रकरणी मुंबईत दोन गुन्हे दाखल केले आहेत. याशिवाय सातारा, सोलापूर, नांदेडमध्ये एक एक गुन्हा दाखल झाला आहे. जुहू पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी केलेल्या तपासात एकशे चार बनावट बँक खाती उघडल्याचं समोर आलं. या गुन्ह्यातील बँक खाती आणि खातेधारक खरे आहेत. बँक खातेधारकांना प्रत्येकी एक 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 हजार रुपये देऊन बँक खाती खरेदी केली. यामागील गुन्हेगारांचं नाव प्रतीक पटेल आहे. हा व्यक्ती फरार आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.